जनतेसाठी सदैव तत्पर आम्ही मुरुमकर, आपले शहर आपल्या बातम्या. उस्मानाबाद लोकसभा मतदारसंघाची जागा महायुतीत राष्ट्रवादी काँग्रेसने आपल्याकडे घेऊन जिल्ह्यातील पक्षाचे ज्येष्ठ नेते सुरेश बिराजदार यांना डावलत इतर पक्षातील नात्यागोत्यातील आयात उमेदवारांना संधी दिल्याचे राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांनी आरोप करीत तीव्र भावनेत पक्षश्रेष्ठींवर नाराजगी व्यक्त करून पदाचे राजीनामे द्यायला सुरुवात केली आहे. राष्ट्रवादी काँग्रेसकडून भाजप आमदार राणा जगजित सिंह पाटील यांच्या पत्नी अर्चनाताई पाटील यांना आज दिनांक चार रोजी मुंबई येथे पक्षप्रवेश घेऊन उस्मानाबाद लोकसभेची उमेदवारी देण्यात आली आहे. अर्चनाताई पाटील यांना देण्यात आल्याने पक्षातील पदाधिकारी आक्रमक झाले आहेत. पक्षश्रेष्ठीवर नाराजगी व्यक्त करत उमरगा तालुकाध्यक्ष बाबा जाफरी, लोहारा तालुकाध्यक्ष सुनील साळुंके, लोकसभा सोशल मीडिया अध्यक्ष शमशुद्दीन जमादार, जिल्हा युवक युवक उपाध्यक्ष मोहन जाधव, अप्पू हिप्परगे यांच्यासह अनेक पदाधिकारी कार्यकर्त्यांनी राजीनामे देण्यास सुरुवात केली आहे. दिलेल्या राजीनाम्यात म्हटले आहे की राष्ट्रवादी काँग्रेसचे ज्येष्ठ नेते प्रदेश उपाध्यक्ष सुरेश दाजी बिराजदार यांना पक्षाने गेल्या सहा महिन्यांपासून लोकसभेची तयारी करायला लावून ऐनवेळी त्यांना डावलून इतर पक्षातील उमेदवाराला उमेदवारी देण्यात आली आहे. यामुळे निष्ठावंत कार्यकर्त्यावर अन्याय झाला आहे. याचा जाहीर निषेध करून पक्षाच्या पदाचा व प्राथमिक सदस्यत्वाचा राजीनामा देत असल्याचे नमूद केले आहे. जिल्ह्यातील सर्व भागातील पदाधिकारी राजीनामे देणार असल्याचे राष्ट्रवादीच्या जिल्ह्याच्या पदाधिकाऱ्यांना यावेळी आम्ही मुरुमकर न्यूज पोर्टलशी बोलताना सांगितले. राष्ट्रवादी काँग्रेसच्या कार्यकर्त्यांच्या नाराजीचा फटका पक्षाच्या उमेदवाराला बसणार का की पक्षश्रेष्ठींकडून नाराज कार्यकर्त्यांची समजूत काढण्यात येणार, हे आगामी काळात पाहणे तितकेच महत्त्वाचे ठरणार आहे. इतर बातम्यांसाठी पाहत राहा आम्ही मुरुमकर, आपले शहर आपल्या बातम्या.